नमस्कार. या मल्टीकलरच्या कोंबड्या मी गणेश कोलीवाड सरांकडून घेतल्या होत्या आणि या इथून आता कोकणात जाणार आहेत. खूप छान क्वालिटी आहे त्यांची.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. आणि हे जे मल्टी कलरचे पक्षी तुम्ही पाहत आहात माझ्या हातामध्ये, तर हे जाणार आहेत मित्रांनो पुण्याला, कोथरूडच्या इकडे. तर आपले एक सबस्क्रायबर सर आहेत, तर त्यांचं नाव ज्ञानेश सावंत आहे. या अगोदर पण मी त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगितलं होतं. मोठे आर्टिस्ट आहेत मित्रांनो. तर त्यांना हे पक्षी आवडलेले आहेत, म्हणजे त्यांनी ऑर्डर दिली होती आणि त्यांच्यासाठी हे पक्षी मी शोधून आणलेले आहेत मित्रांनो. तर हे पक्षी जात आहेत पुण्याला, कोथरूडच्या इकडे आणि तिथून मग कोकणामध्ये जाणार आहेत मित्रांनो. तर एक एक पक्षी मी त्यांच्यासाठी चूज केलेला आहे, मल्टी कलरमध्ये त्यांना पाहिजे होते. तर हे दोन अगोदर पाठवलेले, अगोदर दिलेले दोन आणि आत्ताच्या दोन, अशा हे चार कोंबड्या मित्रांनो एकदाच आपण देत आहोत. तर कलरमध्ये थोडेसे डिफरंट आहेत, पण छान कलर आहेत आणि साईज, हाईट, वेट या सगळ्या गोष्टीमध्ये हे पक्षी खूप सुंदर आहेत. क्वालिटी तर तुम्ही पाहताच, आपली क्वालिटी खूप सुंदर असते मित्रांनो. एक एक पक्षी आपण निवडून आणत असतो बाहेर जाऊन आणि मग शेतामध्ये असतील, घरे असतील किंवा आणखीन कुठे असतील, तर अशा ठिकाणाहून आपण आणत असतो मित्रांनो. एक एक पक्षी शोधून आणत असतो. तर खूप छान क्वालिटीचे हे सुंदर असे पक्षी आहेत. यामध्ये काही कोंबड्या अनुभवी आहेत, काही नवीन आहेत. तर हिला आपण इकडे औषध पाजवतोय. अशाच प्रकारे आपण सगळ्या कोंबड्यांना पण औषध पाजवतोय. आता थोडंसं मी पक्षी दाखवत नाही औषध पाजवताना वगैरे, ते जास्त गोंधळ करतात आणि यूट्यूबला वेगळं वाटतं की मी पक्ष्यांबरोबर चुकीचं काहीतरी करतोय आणि मग ते मला लगेच त्यांची नोटीस पाठवतात. तर अशा दोन नोटीस येऊन गेलेल्या आहेत यूट्यूबच्या मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी. आणि तिसऱ्यांदा आल्यानंतर हे चॅनल कधीही डिलीट होऊ शकतं, त्यासाठी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे चार पक्षी तर देतोच आहोत आपण, पण मला एक सांगायचं आहे की आता आपण बॉक्स पण ठेवलेला आहे. Gavthi darbar 2 आपण यूट्यूब चॅनल काढलेलं आहे आणि ते चॅनल मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, का तर हे कधीही जाईल मलाही माहिती नाही, त्यासाठी आणि आपला कॉन्टॅक्ट कंटिन्यू राहावा यासाठी मित्रांनो.
नमस्कार. या मल्टीकलरच्या कोंबड्या मी गणेश कोलीवाड सरांकडून घेतल्या होत्या आणि या इथून आता कोकणात जाणार आहेत. खूप छान क्वालिटी आहे त्यांची आणि कलर्स खूप सुंदर आहेत आणि अतिशय उत्तम डिलिव्हरी वगैरे मिळाली मला गणेश कोलीवाड सरांकडून. सो तुम्हालाही हव्या असतील तर तुम्ही मागवू शकता.
सो मित्रांनो, सरांचं बोलणं झालेलं आहे आणि आता आपण कंटिन्यू करतोय. तर हे पक्षी सरांच्या घरी पोहोचलेले आहेत पुण्यामध्ये आणि सरांनी सकाळीच वारजे येथून हे पार्सल रिसीव्ह केलेलं आहे आणि सक्सेसफुली रिसिव्ड झालेलं आहे. पक्षी पण छान आहेत, ॲक्टिव्ह आहेत. त्यामध्ये कोपऱ्यातली जी काही खाली वकलेली समोरची कोंबडी दिसते ना, ती थोडीशी सुस्त होती मित्रांनो आणि तिला सर्दी झाली होती. आणि मग सरांकडे ठेवलं मी. सरांना गेल्यानंतर लक्षात पण आलं आणि मीही सांगितलं होतं की थोडंसं ही वेगळी दिसत आहे म्हणून. तर मग हिला थोडंसं बाजूला ठेवून ट्रीटमेंट त्यांनी नंतर केली मित्रांनो आणि ही कवर झालेली आहे, एकदम व्यवस्थित आहे. चारही पक्षी एकदम छान आहेत आणि तिकडे जाऊन हे पक्षी अंडी घालत आहेत मित्रांनो. पण सध्या कोंबडा नसल्यामुळे फर्टाईल अंडी नाही आहे त्यांच्याकडे. आणि दुसरी गोष्ट, सरांचं इन्स्टाचं पेज मी तुम्हाला सांगितलं होतं. खूप सुंदर आर्टिस्ट आहेत सर आणि छान चित्र काढतात, स्केच बनवतात. तर त्यांचाही पेजचा एक फोटो मी देतोय मित्रांनो. त्यांची लिंक पण मे बी मिळाली तर देईन. ज्ञानेश सावंत तुम्ही सर्च करा इन्स्टाला, डॉगीसोबत त्यांचा प्रोफाईल फोटो आहे मित्रांनो. तर त्या पेजला सरांच्या नक्की तुम्ही फॉलो करा. खूप सुंदर आर्टिस्ट आहेत सर, खूप म्हणजे खूप छान. तर मित्रांनो, हे पक्षी दिलेत आणि त्यांना आणखीन आपण 6 पक्षी मल्टीकलरचे देणार आहोत. ती ऑर्डर पण आहे, नंतर मी तुम्हाला ते पण दाखवेनच मित्रांनो. सध्या तुम्हाला हे पक्षी कसे वाटले बघा. उंच पायाचे पण आहेत, उंच मानेचे पण आहेत, छान क्वालिटीचे आहेत, अनुभवी पक्षी आहेत मित्रांनो. मॅक्झिमम कोंबड्या यातल्या खूड होत्या, म्हणजे यांनी तिकडे जाऊन पिलं पण काढलेली आहेत मित्रांनो. म्हणजे इकडे पिले काढले तर तिकडे पण जाऊन छान त्यांचा अनुभव पणाला लावतील आणि सुंदर सुंदर पिलं तिकडे होतील या गॅरंटीनं हे पक्षी आपण सरांना दिलेले आहेत. आणि असे पक्षी तुम्हालाही मिळू शकतात, पण पेशन्स तुम्हाला ठेवावे लागतात. का तर असे पक्षी मिळणं कठीण असतं, शोधावे लागतात आणि मग तुम्हाला मिळतील. तर कसा वाटला तर व्हिडिओ नक्की सांगा.